राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. स्वस्ति श्री वटेशो जो लपोनी जगदा भासो दावी मगग्रासो प्रकटला करी. स्वस्ति श्री वटेशो जो लपोनी जगदा भासो दावी मगग्रासो प्रकटला करी. आज गुरुपौर्णिमेच्या या परमपावन पवित्र उत्सवाच्या या काळामध्ये आपण श्री चांगदेव पासष्टी या महान अशा ग्रंथाचं भावचिंतन करत आहोत. खरं म्हणजे चांगदेव पासष्टी हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ योग्या योगींसाठी केलेलं ते निरूपण आहे. श्री चांगा वटेश, ज्यांना आपण चांगदेव महाराज म्हणतो, एक योगी आहे आणि योगी असल्यामुळे त्यांनी हजारो वर्ष योग साधना केलेली आहे, हजारो वर्ष तपश्चर्या केलेली आहे. आणि असा तपस्वी जो तपश्चर्या करूनही असमाधानी आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये असंतुष्टपणा असल्यामुळे संत ज्ञानोबारायांनी त्यांना जो बोध केला त्याला आपण चांगदेव पासष्टी असं म्हणतो. हे जे श्री चांगदेव आहेत, ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये त्या चांगदेवांचं आगमन कसं आहे याची कथा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. खरं म्हणजे खानदेशामध्ये तापी पयोष्णी नदीच्या तीरावर या चांगदेवांना पहिल्यांदा पाहिलं आणि तिथे चांगदेववाडी म्हणून एक गाव आहे किंवा चांगदेवपुरी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये त्यांचं अस्तित्व सांगितलं जातं आणि त्या गावामध्ये ते नजरेस पडलेले आहेत असे अनेक संशोधनातून समजलेलं आहे. आणि त्यांच्या जन्माची कथा सांगितली जाते की स्वर्गामध्ये एक मरुद्गण मरुद्गण होता आणि तो मरुद्गण इंद्राची आज्ञा ऐकत असे. पण एक दिवशी इंद्रदेवाने त्यांना आज्ञा दिली आणि त्यांची आज्ञा इंद्रदेवांची त्यांच्या कानावर पडली नाही आणि म्हणून त्यांना इंद्रदेवाने शाप दिला की तुम्ही मृत्यूलोकामध्ये या पृथ्वी तलावर त्या ठिकाणी तुम्ही मनुष्य योनीमध्ये जन्म घ्या आणि मनुष्य योनीमध्ये जन्म घेतल्यानंतर तुम्ही अतृप्त राहा. मग शेवटी त्यांना इंद्रदेवांना प्रार्थना केली, आराधना केली की तुम्ही दिलेला जो शाप आहे या शापातून मला उशाप द्यावा. आणि इंद्रदेवांनी त्यांना उशाप दिला की प्रत्यक्ष भगवंत जेव्हा या ठिकाणी जन्म घेतील आणि जन्म घेतल्यानंतर भगवंत अवतरित होतील, भगवान विष्णूंचा अवतार होईल आणि त्या अवतारातून तुम्हाला ते ब्रह्मज्ञान देतील, आत्मज्ञान देतील आणि त्या आत्मज्ञानाने तुमच्या अंतःकरणाची शांती होईल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या साहित्य संपदेमध्ये प्रत्येक साहित्य एका अधिकारी पुरुषासाठी संत ज्ञानोबारायांनी निर्माण केलेलं आहे. जसं आपण हरिपाठाचं चिंतन करत असताना आपण सहज म्हणतो, असोनी संसारी जीवे वेगो करी वेदशास्त्रोभारी बाह्य सदा. म्हणजे सामान्य आपल्यासारखे जे संसारिक जीव आहेत, सामान्य आपल्यासारखे जे संसारिक माणसं आहेत त्यांचा उद्धार निवृत्तीनाथांनी सांगितलं की त्यांचा उद्धार ज्ञानोबा तुम्हाला करायचा आहे, मग तुम्ही कसा कराल? मग त्या संसारिक माणसाला देखील केंद्रबिंदू मानून संत ज्ञानोबारायांनी हरिपाठासारखी ग्रंथरचना केली. अमृत ज्ञानेश्वरी नावाचा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ ज्ञानोबारायांनी साधक जे आहेत त्या साधकांसाठी ज्ञाने ज्ञानेश्वरीची रचना केली. मोठी माणसं कोणतंही कार्य करत असतात त्या कार्याच्या पाठीमागे एक हेतू असतो, त्या कार्याच्या पाठीमागे एखाद्या अधिकारी पुरुषाचं कल्याण असतं. अमृतानुभवचं जे चिंतन आहे, अमृतानुभव जो ज्ञानोबारायांनी ग्रंथ लिहिला तो आत्मसंवाद आहे.
आपल्या महाराष्ट्रातील जेवढे संत आहेत त्यांनी जेवढे ग्रंथ लिहिले त्या ग्रंथांना डायलॉग व्हर्जन आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये संवाद आहे. जीवनातला विसंवाद घालवायचा असेल तर आपल्या जीवनामध्ये संवादाची आवश्यकता असते. मग तो संवाद कुणाबरोबर करायचा? आपण नित्य संवाद करत असतो. म्हणून हे जे ग्रंथ ज्ञानोबारायांचे निर्माण झालेले आहेत या ग्रंथाच्या पाठीमागे सुंदर अशी एक परंपरा आहे. ते ग्रंथ एका विशिष्ट संवादातून निर्माण झालेले आहे. जसं ज्ञानेश्वरीला आपण श्रोतृ संवाद म्हणू, कारण नेवासेला ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा शेतकरी, कष्टकरी, शेतात काम करणारे लोक त्यांच्या समोर होते आणि म्हणून त्या श्रोत्यांबरोबर ज्ञानोबारायांनी केलेला जो संवाद आहे, communication between Sant Dnyaneshwar Maharaj and farmer किंवा सर्वसामान्य माणसं त्यांच्याबरोबर केलेला तो संवाद आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीला आपण श्रोतृ संवाद म्हणू शकतो. श्रीमद भगवद्गीता आपण जेव्हा ऐकतो, पाहतो, वाचतो तेव्हा वाचतो कार्यालय वाचतो जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्या संवादामध्ये आपल्याला एक भक्त आणि भगवंताचा संवाद आपल्याला दिसतो. कारण भगवद्गीता ही भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनामधला काय आहे? संवाद आहे. अर्जुन प्रश्न विचारतो आणि कृष्ण परमात्मा त्याची उत्तरं देत असतो. आपण हरिपाठ असेल, संतांचे अभंग असतील, या अभंगातून संतांनी जगाला उपदेश केलेला आहे. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा. म्हणजे समाजाने जागृत व्हावं याच्याकरता समाजाला सामाजिक जागृती यावी या उद्देशानं आपल्या संतांनी ग्रंथाची रचना केली. मग हरिपाठ असेल, अभंगाची गाथा असेल, याला आपण जनसंवाद म्हणू शकतो. आणि ज्ञानोबारायांनी अमृतानुभव जो ग्रंथ निर्माण केला तो अमृतानुभव ग्रंथ हा आत्मसंवाद आहे आणि चांगदेव पासष्टी हा मैत्र संवाद आहे. दोन मित्रांमधला संवाद आहे. कारण सखया शब्द वापरलाय चांगदेव पासष्टीमध्ये ज्ञानोबारायांनी आपल्या चांगदेवाला, हे चांगदेवा तू माझा सखा आहेस, म्हणजे तू माझंच आत्मस्वरूप आहेस, तू माझ्यापासून वेगळा नाहीस, त्यामुळे तू माझा सखा आहेस. आणि सख्याचं, मित्राचं कल्याण करणं हे मित्राचं कर्तव्य आहे. त्यामुळे चांगदेव पासष्टी हे पत्र आहे. आपल्याला माहिती आहे की चांगदेवांनी संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटण्यासाठी जेव्हा चांगदेव आले तेव्हा त्यांना असं वाटलं ज्ञानोबारायांना कसं भेटायला जावं, कारण ते मोठे योगी होते आणि तपस्वी असेल, योगी असेल, अभ्यासक असेल, ज्ञानी असेल, पण त्याच्यामध्ये जर इतकिंचितही अहंकार असेल तरी तो असंतुष्ट असतो, तो असमाधानीच असतो. चांगदेवांची स्थिती अशी होती, ते योगी तर होते, ते ज्ञानी तर होते, परंतु ते आतून असमाधानी होते. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं की माझ्यासारखा योगी या जगात दुसरा कोणीच नसावा.
आणि म्हणून ज्ञानदेवांची त्यांनी कीर्ती ऐकली आणि त्यांना असं वाटलं की या ज्ञानदेवांना आपण पत्र लिहावं. आणि पत्र लिहायला त्यांनी घेतलं आणि पत्र लिहिताना ज्ञानेश्वरांना तीर्थरूप लिहावं तर आपल्यापेक्षा ते वयाने लहान आहे, त्यांना काहीतरी अशी उपमा द्यावी, तर ते वयाने आपल्यापेक्षा लहान असल्यामुळे त्यांना असं वाटलं ज्ञानानेही आपल्यापेक्षा ते लहान असतील, म्हणून ज्ञानदेवांच्या ज्ञानाच्या संपदेचं कौशल्य पाहावं असं त्या चांगदेवांना वाटलं असेल. आणि म्हणून त्यांनी ते पत्र कोरच दिलं. ज्ञानेश्वरांकडे पत्र कोरं आलं तेव्हा निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई ही चारी भावंडे एका ठिकाणी बसली होती. आता मुक्ताबाई ही साक्षात चित्कला आहे, ती साक्षात माया आहे. या जगाला निर्माण करण्यासाठी ब्रह्माला आधारभूत असणारी ती माया आहे, त्यामुळे ती साक्षात ज्ञानपुंज आहे. त्या मुक्ताबाईंनी ते पत्र पाहिलं आणि ते पत्र कोरं होतं. तेव्हा ती मुक्ताबाई सहज म्हणाली, अरे एवढा मोठा योगी आणि पत्र कोरं पाठवतो म्हणजे कोरा तो कोराच राहिलेला आहे. असं स्मित हास्य मुक्ताबाईने केलं. ज्ञानदेव त्या ठिकाणी बसले होते. ज्ञानेश्वर महाराज मुक्ताईला म्हणतात, अगं मुक्ता, ज्या अर्थी योगी असलेल्या चांगदेवांनी कोरं पत्र पाठवलंय याचा अर्थ ते निर्बुद्ध नाही, ते अज्ञानी नाही, ते मंदबुद्धी नाही, ते खऱ्या अर्थाने ज्ञानी आहे. त्यांनी ज्या अर्थी कोरं पत्र पाठवलंय त्या अर्थी त्यांची अपेक्षा असेल की या पत्रावर आपण काहीतरी लिहून पाठवलं पाहिजे. आणि म्हणून जो मनुष्य कोरा असतो त्याच्या बुद्धीमध्ये ज्ञान साठवलं जातं. आपल्या बुद्धीमध्ये क्वांटिटी ऑफ थॉट्स असतील, विचारांची गर्दी असेल तर आपण कधी प्रवचन उत्तम रीतीने ऐकू नाही शकत. पण तुम्ही जर मुळात अंतर्मुख होऊन तुमच्या अंतःकरणामध्ये द्वेष नसतील, क्लेश नसतील, तुमच्या अंतःकरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या धारणा नसतील तर तुम्ही प्रवचन अत्यंत बारकाईने ऐकू शकता. त्यामुळे त्याची ज्या अर्थी त्यानं कोरं पत्र पाठवलेलं आहे त्या अर्थी त्याची बुद्धी ही ब्रह्मज्ञान ऐकण्यासाठी सुपीक आहे. म्हणून आपल्याला त्याला काहीतरी लिहिलं पाहिजे. म्हणून संत ज्ञानोबारायांनी अगदी पासष्ट ओव्या, सूत्रमय ओव्या, अगदी कमी ओव्या लिहून चांगदेवांच्या योग्याचा जे अज्ञान आहे ते घालवलं आणि चांगदेवांना आत्मस्वरूपाची जागृती दिली. मोठ्या माणसांना कमी शब्दात सांगावं लागतं, त्यांना काही खूप सांगण्याची आवश्यकता लागत नाही. आणि कमी शब्दात त्यांचं जे सांगणं आहे ते सांगणं, म्हणून जी मोठी माणसं असतात किंवा जी महान माणसं असतात ती सूत्र ग्रंथ अभ्यासतात. एका सूत्रामध्ये म्हणजे एकमेवा द्वितीयम ब्रह्म हे वेदातलं एक सूत्र आहे. नेहम नान्यस्ति किंचन हे श्रुती मातेचं सूत्र आहे. एकोहम बहुस्याहम प्रजा एमम जीवो ब्रह्म एव नापरा या श्रुती वाक्याचा ज्ञानोबारायांनी सूत्रमय पद्धतीनं संत चांगदेवांना उपदेश केला आणि तो उपदेश चांगदेवांनी ऐकल्यानंतर चांगदेवांनी पाहिलं की हे कोणीतरी महान आहे आणि म्हणून चांगदेव त्यांना भेटायला निघाले. चांगदेवांना असं वाटलं त्यांना भेटायला जावं तर कसं जावं, पालखीत जावं तर पालखीने पालखीत जावं तर तो आनंद वाटणार नाही, पालखीत जावं तर तो आनंद वाटणार नाही. आणि म्हणून एक हृदयाचे ते हृदय भेटी, एका हृदयाने दुसऱ्या हृदयाला भेटायला जावं असं चांगदेवांना वाटलं. आज खरं म्हणजे गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये आपल्या विद्यापीठामध्ये संध्याकाळपर्यंत अनेक साधक असतील, अनेक महान व्यक्ती असतील, ते विद्यापीठामध्ये आपल्या चरणाने हे विद्यापीठ पवित्र करणार आहेत. आताच या ठिकाणी आदरणीय आपल्या वाशिंद पोलीस स्टेशनचे आमचे परम मित्र, परम स्नेही आणि नुकताच अगदी पोलीस स्टेशनचे निरीक्षक म्हणून ज्यांनी भार सांभाळलेला आहे ते आमचे अगदी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साहेबांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपण या ठिकाणी आला, खरं म्हणजे या पवित्र उत्सवाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी भेट दिली. आपली जी भेट आहे ती भेट खऱ्या अर्थाने वंदनीय आहे. आपण गुरुतुल्य आहात आणि आपल्या गुरुतुल्य व्यक्तिमत्वांनी या भविष्याच्या काळाच्या आपल्यासारख्या नवयुवकांमध्ये, आपल्यासारख्या बालकांमध्ये समाजाला ज्ञान मिळावं, समाजाला वेदांत कळावा, समाजाला भारतीय साहित्य संपदा कळावी, महाराष्ट्रातील संतांचं कार्य समाजाला कळावं या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी उपस्थित झाला. आपले आशीर्वाद आमच्या या बालकांच्या शिरावर नमस्कार तुल्य असतील. आपली भेट खऱ्या अर्थाने आमच्यासाठी वंदनीय आहे, त्यामुळे हे व्यासपीठ आपल्याला नमन करतं. मी आदरणीय साहेबांना विनंती करतो की कृपया आपण मंचावर यायचं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आदरणीय कादरी साहेब, न्याय आणि प्रशासन व्यवस्थेला सुनियोजित करून आपल्या या पंचक्रोशीमध्ये शांतीचा सन्मान करत आहेत किंवा शांती प्रसारित करत आहेत. खरं म्हणजे कायद्याच्या माध्यमातून जगामध्ये शांती आणि सुव्यवस्था नांदवणं हे पण एक संतव्रत कार्य आहे.
पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आदरणीय कादरी साहेब आणि त्यांचे सहकारी त्यांनी सदैव आपल्या या वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाला त्यांचा सहभाग असतो, सहकार्य असतं आणि त्यांच्यासारख्या व्यक्तिमत्वांनी या ठिकाणी त्यांच्या चरणरजाच्या धुळीनं आपलं वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पवित्र केलं. त्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुनश्च एकदा साहेबांचं स्वागत आणि कृतज्ञता. खरं म्हणजे मी मगाशी म्हटलं की जेव्हा संवाद होतो तेव्हा जीवनातला विसंवाद आपल्या जीवनामधून निघून जातो. चांगदेव पासष्टी हा एक आत्मस्वरूपाचा मैत्र रूपातला संवाद आहे. तो एका मित्रानं दुसऱ्या मित्राच्या जीवनामध्ये केलेला बदल आहे. व्यवहारामध्ये आपण जेव्हा पत्र म्हणून अनुभवतो, काही पत्र असतात, आपण पत्र लिहितो, मित्रास पत्र, वडिलांस पत्र, पण या पत्रांमध्ये आपण जे एखाद्याला जे पत्र लिहितो तर ते एखाद्यालाच उद्देशून पत्र असतं. जसं ज्ञानोबारायांनी चांगदेवांना उद्देशून पत्र लिहिलेलं आहे म्हणून त्याला पत्र रूपातला आपण चांगदेव पासष्टी ग्रंथ म्हणतो. मग ते एका चांगदेवासाठी कल्याणकारक आहे का? तर नाही. चांगदेवाच्या भूमिकेमध्ये जेव्हा आपण जाऊ तेव्हा आपलंही कल्याण होईल. त्यामुळे या
मग त्यांनी विचार केला पालखी नको, घोड्यावर बसून यावं. मग त्यांनी म्हटलं घोडा पण नको, काहीतरी आपण योगी आहोत, आपल्याकडे सिद्धी प्राप्त आहे, आपण काहीतरी असं दाखवलं पाहिजे ज्ञानदेवांना की आपणही कोणीतरी महान आहोत. आणि म्हणून त्यानं सापाचा चाबूक बनवला आणि वाघाला त्यांनी शांत केलं आणि वाघावर चांगदेव महाराज बसून आले. आळंदीच्या जवळ जेव्हा चांगदेव येत आहेत अशी बातमी ज्ञानदेवांना कळाली तेव्हा ज्ञानदेव एका भिंतीवर बसलेले होते. चालविली जड भिंती, हरली चांगयाची भ्रांती. ज्ञानोबाराय त्या भिंतीला म्हणाले, आता चल, महान योगी आलेले चांगदेव आहेत, आपण त्यांचं दर्शन घ्यायला जाऊया. आणि जड असलेली भिंत चालू लागली. ती भिंत चालत होती, तिकडे वाघावर बसून आपल्या शिष्यांसह चांगदेव येत होते. चांगदेवांना असं वाटलं की छोटी छोटी मुलं आहेत, आपण त्यांना भेटायला गेल्यानंतर आपल्या स्वागताला अशा वेगळ्या रूपाने ते येतील. पण त्यांनी ज्ञानदेवांना भिंतीवर बसून येताना पाहिलं तेव्हा चांगदेवांचा अहंकार निघून गेला. का? कारण ते ज्या वाघावर बसून आले होते, चैतन्य असलेल्या वाघाला त्यांनी शांत केले होते. पण ज्ञानदेवांचा अधिकार एवढा मोठा होता की जड असलेल्या भिंतीमध्ये देखील त्यांनी चैतन्याचं स्फुरण निर्माण केलं होतं आणि त्या भिंतीला त्यांनी चालायला भाग पाडलं होतं. ते पाहिल्यानंतर चांगदेवांच्या डोळ्यातून अश्रू निघून आले, कारण त्यांनी ज्ञानदेवांचा अधिकार ओळखला. का? कारण ज्ञानदेव जड असलेल्या भिंतीलाही चालवू शकतात. मग तुम्ही आता शाळेतली मुलं, तुम्ही म्हणाल भिंत जड चालते का? तर भौतिकशास्त्राच्या नियमानुसार जड भिंतीला चालवता येतं. मग तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही भिंत चालवून दाखवा. मग मी म्हणेल तुम्ही वाघावर बसून दाखवा. <laughs> है की नाही? तुम्ही वाघावर बसून या, आम्ही भिंत चालवू. आणि कशी गमतीने लोक सांगतात. त्यामुळे आता या ठिकाणी चांगदेव आणि ज्ञानदेव यांचा संवाद होतो. ज्ञानदेव चांगदेवांचा आळंदीमध्ये स्वागत करतात. आजही तुम्ही आळंदीत गेला तर तुम्हाला ज्ञानदेवांनी चालवलेली भिंत तिचं आपल्याला दर्शन घेता येतं. आता नीट ऐका, प्रश्न जसा असेल तसं उत्तर दिलं पाहिजे. मोठी माणसं तुम्ही बघा, कधी ना मोठी माणसं असतात ना, ती तुमच्यासारख्या सामान्य प्रश्नांच्या प्रश्नांना उत्तर देत नाही, कारण प्रश्नही तितका मोठा असावा लागतो. स्वामी विवेकानंदाने एकाने प्रश्न विचारला, तो म्हणाला की आम्ही तुम्हाला अनेक प्रश्न विचारतो पण तुम्ही त्याचं उत्तर देत नाही. तर स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्ही जर मला लॉजिकल प्रश्न विचाराल तर मी तुम्हाला लॉजिकल उत्तर देईन.
तुम्ही मला प्रश्न त्या उंचीचा विचारा, त्या उंचीचं उत्तर मी तुम्हाला देऊ शकेन. त्यामुळे मोठी माणसं असतात. असा हा जो चांगदेव आहे तो चांगदेव ज्ञानोबारायांना भेटायला आलेला आहे आणि ज्ञानेश्वरांना वाटतं त्याचं मन शुद्ध आहे, कारण त्यांनी कोरं पत्र दिलं आहे. कधी कधी पहा, काही लोक कोरं उत्तर लिहितात, त्यांना पण मार्क्स देतात. एका मुलानं त्याला काहीच येत नव्हतं आणि दुसरा मुलगा होता, त्यांनी उत्तर सगळी खोटी खोटी लिहिली होती, पुरवणी पण घेतली होती. त्याला असं वाटलं की मी एवढं लिहिलंय, मला गुरुजी मार्क देतील. पण तिथे स्वच्छतेला पाच मार्क होते आणि एक विद्यार्थी होता, त्यांनी एकही प्रश्न लिहिलेला नव्हता. दोघांनी उत्तरपत्रिका दिली, एकाने कोरीच दिली आणि दुसऱ्याने खोटी खोटी उत्तरं लिहून दिली. ज्यानं ज्यानं खोटी खोटी उत्तरं लिहिली होती त्याला शून्य मार्क मिळाला आणि ज्याने काहीच लिहिलं नव्हतं त्याला पाच मार्क स्वच्छतेचे अलगद देऊन टाकले गुरुजींनी. गुरुजी म्हणाले, याने काही उत्तरपत्रिकेत खाडाखोड केली नाही, त्याच्यामुळे याला तर उत्तरपत्रिका आणि स्वच्छ उत्तरपत्रिका ठेवली म्हणून त्याला पाच मार्क स्वच्छतेचे दिले. तसं आपलं अंतःकरण जर कोरं असेल, आपलं अंतःकरण जर शुद्ध असेल तर त्याच्यामध्ये सात्विक विचाराची आपल्याला पेरणी करता येते. त्यामुळे चांगदेव जे आहे हे खरं म्हणजे चांगदेवांची जी गुरु परंपरा आहे ती गुरु परंपरा नाथ संप्रदायाचीच गुरु परंपरा आहे. म्हणजे आदिनाथ, त्याच्यानंतर मत्स्येंद्रनाथ, त्याच्यानंतर गहिनीनाथ, त्याच्यानंतर निवृत्तीनाथ आणि चांगदेवांची गुरु ही मुक्ताबाई होती. गुरुपुत्र म्हणजे गुरुपुत्र झाला मुक्ताईचा असं प्रमाण आहे. मुक्ताईना मुक्ताबाईकडून चांगदेवांनी अनुग्रह घेतला म्हणून चांगदेवांची जी परंपरा आहे ही परंपरा आपलीच परंपरा आहे. त्यामुळे चांगदेवांची परंपरा जसं आपण आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला, गोरक्ष वळाला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, आणि निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना बोध केला. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, निवृत्तीनाथांची शिष्य मुक्ताबाई आणि मुक्ताबाईचा शिष्य चांगदेव अशी त्यांची गुरु गुरु परंपरा आहे. खानदेशामध्ये चांगदेवांचा जन्म झाला असं म्हणतात आणि चांगदेवांची जी समाधी आहे ही पुणतांब्याला समाधी आहे, म्हणजे पुनस्तंभ ज्याला आपण पुणे म्हणतो, पुण्याजवळ त्यांची समाधी अवस्था आहे. आणि चांगदेवांनी त्या ठिकाणी एक ग्रंथही लिहिलेला आहे, तत्वसार नावाचा ग्रंथ. चांगदेवांनी जी तपश्चर्या केली ना, ही तपश्चर्या हरिश्चंद्र गडावर, आपल्या आपण जे हरिश्चंद्र गड पाहतो ना, हरिश्चंद्र गडावर चांगदेवांनी तपश्चर्या केली आणि हरिश्चंद्र गडावरच चांगदेवांनी तत्वसार नावाचा ग्रंथ लिहिला. एवढे महान तपस्वी होते. त्याच हरिश्चंद्र गडावर विश्वामित्राने देखील तपश्चर्या केलेली आहे. असे असलेले महान चांगदेव ज्ञानदेवांना भेटायला येतात आणि त्या ठिकाणी ज्ञानोबाराय त्यांना पासष्ट ओव्यांचा जो पत्र लिहितात ते पत्र म्हणजे चांगदेव पासष्टी, याचा आपण अभ्यास करणार आहोत. कारण म्हणजे अतिशय उच्च कोटीचा हा ग्रंथ आहे, कारण अत्यंत कमी शब्दामध्ये ज्ञान चांगदेवांना उपदेश आहे. त्यामुळे ज्ञानोबारायांनी लिहिलेल्या ग्रंथ संपदेतील उच्च कोटीचा ग्रंथ म्हणून चांगदेव पासष्टीकडे पाहिला जातो. आळंदीमध्ये, पंढरपूरमध्ये चातुर्मासामध्ये या ग्रंथाचं विवरण केलं जातं. आपण क्रमशः या ग्रंथाचं विवरण या गुरुपौर्णिमेच्या अत्यंत शुभ मुहूर्तावर, पवित्र अशा मुहूर्तावर आपण या ठिकाणी याचा अभ्यास करणार आहोत. पहिल्या ओवीला आपण स्पर्श करतो आहोत, पहिल्या ओवीला आपण नमस्कार करत आहोत. ज्ञानेश्वरांचा आत्मसाक्षात्कार जेव्हा पत्रातून प्रकट होतो आणि त्या आत्मसाक्षात्काराचा परिणाम योगी असलेल्या चांगदेवांवर जेव्हा होतो तेव्हा ज्ञानदेव आणि चांगदेव एकरूप होतात. हाच या पत्राचा प्रभाव आणि परिणाम आहे. निराकार सच्चिदानंद आनंद घन अवस्थेला जेव्हा ज्ञानदेव आणि चांगदेव प्राप्त होतात तेव्हा असं म्हणतात की जसं दिव्यानं दिवा पेटवावा आणि कोणता दिवा कोणत्या दिव्याने पेटवलेला आहे हे जसं आपल्याला कळत नाही, तसं ज्ञानदेव आणि चांगदेव हे शरीराच्या उपाधीने जरी वेगळे असतील तरी जेव्हा आत्मस्वरूपाने एक एकरूप होतात तेव्हा त्याला सच्चिदानंद रूप अवस्था असं म्हणतात. आणि म्हणून हे जे पत्र आहे याच्यातलं एक एक अक्षर आहे ते एक एक अक्षर, याच्यातली एक एक ओवी आहे ती एक एक ओवी म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानोबारायांच्या मुखातून प्रस्फुटित झालेला तो प्रसाद आहे. आणि असा प्रसाद, असा प्रसन्नतेचा प्रसाद जेव्हा ज्ञान चांगदेवांना प्राप्त होतो तेव्हा चांगदेव धन्य धन्य होतात. आपल्या योगीपणाचा अहंकार ज्ञानदेवांच्या चरणी विलीन करतात, आपल्या ज्ञानाचा अहंकार मुक्ताबाईच्या चरणी विलीन करतात, आपल्या उपाधीचा अहंकार त्या ठिकाणी ते या संतांच्या चरणी विलीन करतात आणि चांगदेव देखील विश्वरूप होऊन जातात. आणि म्हणून चांगदेवांचं स्थान आहे, चांगदेवांचं स्थान आपल्या वारकरी संप्रदायाच्या मांदियाळीमध्ये संतत्वाला प्राप्त होतो. एवढा हा महान एक संवाद आहे, हा महान एक डायलॉग आहे किंवा दोन महान व्यक्तीतला संवाद आहे. त्यामुळे पहिली ओवी करत असताना, खरं म्हणजे हा एकमेव असा ग्रंथ आहे की या ग्रंथामध्ये ज्ञानोबारायांनी फार काही या ग्रंथाचा आरंभ करताना वेगळी काही प्रस्तावना केली नाही. ज्ञानोबारायांनी डायरेक्ट किंवा ज्ञानोबारायांनी प्रत्यक्ष या ग्रंथामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रत्यक्ष या ग्रंथामध्ये सहज प्रवेश का केलेला आहे? कारण ऐकणारे चांगदेव आहे, ऐकणारे चांगदेव आहे. इतर ग्रंथांमध्ये ज्ञानोबाराय प्रस्तावना करतात, आणि ती प्रस्तावना कधी कधी विस्तृत करतात, पण या ग्रंथामध्ये प्रवेश करत असताना ज्ञानदेव सहजरीतीनं त्या ग्रंथामध्ये प्रवेश करतात आणि प्रवेश करतानाच मंगलाचरण करतात. आणि पहिल्या ओळीला आपण नमस्कार करतो, स्वस्ती श्री वटेशु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रकटला करी. स्वस्ती श्री वटेशु ज्ञानोबाराय मंगलाचरण करतात. किंवा वटेशु वट वटेशु चांगदेवांचं एक नाव आहे चांगा वटेशु. आता चांगदेवांना चांगा वटेशु का म्हणतात याचे दोन कारण सांगितली जातात. मुक्ताबाईनं वटवृक्षाखाली त्यांना आत्मबोध केला म्हणून त्यांना वटेशु म्हणतात, असंही एका ठिकाणी वर्णन आहे. आणि हरिश्चंद्र गडावर चांगदेवांनी वटवृक्षाच्या खाली तपश्चर्या केली म्हणून त्यांना.